भगवान बिरसा मुंडा जनशताब्दी जनजाती गौरव पंधरवाडा दिन विविध सांस्कृतिक कार्यक्रम व गुणगौरव स्पर्धा आयोजित कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत व स्वर्गीय पुंजाराम पाटील माधवराव जाधव यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. कोणती व्यक्ती व मानवी जीवन कशा प्रकारे जगले व त्यांनी आपले आयुष्य कसे घातले या संदर्भात चांदवड तालुक्यातील मंगरुळ येथील स्वर्गवासी पुंजाराम माधवराव जाधव यांच्या आठवणींचा उजाळा ठेवण्याकरिता शालेय स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव व ज्येष्ठ नागरिक यांना चष्मा वाटप विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र ट्रॉफी देऊन त्यांचा देखील गौरव करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. वाढदिवसासाठी उगीच कुठल्याही प्रकारे खर्च न करता आपण त्या वाढदिवसासाठी खर्च चांगल्या प्रकारे किंवा अनाथ नागरिकांना त्या पैशांचा उपयोग होईल असे काम करावे. पुरुषोत्तम कडलक, राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातील शिक्षण घेत असलेले विद्यार्थी कधी पण चांगल्या प्रकारे टॅलेंट असतात असे ग्रामीण भागातील विद्यार्थी सहशिक्षकांचे कौतुक केले. शाळेतील विद्यार्थ्यांना बघून भाऊसाहेब चौधरी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट यांचे सचिव यांनी विद्यार्थ्यांना दोनशे विद्यार्थ्यांना सहाशे वह्या वाटप करण्यात आल्या. आपण फक्त वर्ष दशक्रिया विधी असल्यास कीर्तन आणि प्रवचन ठेवून कार्यक्रम पार पाडतो, मात्र येथे आगळावेगळा कार्यक्रम केला. या संदर्भात सयाजीराव गायकवाड, राष्ट्रवादी लोक अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक व विविध पक्षातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक विजय जाधव हे असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष ललिताताई देशमुख, कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रवींद्र यादव, राव जाधव भरवीर यांनी केले, तर आभार बी टी जाधव सर यांनी केले.
स्कॅनर दिला आमच्या कार्यकर्त्याचं, त्याच्यावरती ते शंभर रुपये पाठव. असं करत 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 मला सत्तेचाळीस हजार रुपये जमा झाले. आणि त्या सत्तेचाळीस हजार रुपयामध्ये मी सात ठिकाणी आमचे जे जिल्ह्यातले कार्यकर्ते, मी तेव्हा जिल्हाध्यक्ष होतो राष्ट्रवादी युवकचा, तर त्या सात ठिकाणी डो-, डोळे तपासणीचे कॅम्प ठेवले. बरं, त्या कॅम्पला गाड्या त्यांना कळवलं की येतात आणि सर्व त्या पंचक्रोशीतले ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांना नवीन चष्मा लागणार असेल, कोणाचं मोतीबिंदूचं ऑपरेशन साठी त्याच्यात तपासणी झालेली नसेल किंवा चष्माचा नंबर बदलायचा असेल, अशा तपासण्या त्या ठिकाणी झाल्या. आणि जवळपास सातशे लोकांना त्या ठिकाणी, अ, तो चष्म्याचा नंबर किंवा ते काय ऑपरेशनचं हे निघालं. मग त्याच्यामध्ये शिंदेपळसे असेल, चांदवड असेल, <clears throat> Dindori तालुका, कळवण तालुका, नाशिकला आमच्या त्र्यंबकेश्वरला.
अनेकांनी आदरांजली वाहताना त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, समाजासाठी कशा प्रकारे त्यांनी काम केलं, ही सर्व माहिती या सर्व त्या ठिकाणी वक्त्यांनी दिली. खरं तर स्वर्गीय पुंजारामजी पाटील यांनी ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये इथे सभापती म्हणून काम केलं. जिल्हा परिषदेला जिल्हा परिषदेचं दोन वेळेस प्रतिनिधित्व केलं. कादवा कारखाना असेल, विविध सामाजिक उपक्रम कार्यक्रम त्या ठिकाणी सहभाग घेतला आणि एक प्रेरणा समाजाला त्यांनी दिली आणि एक वेगळा समाजकारणाचा वसा कसं समाजकारण करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पाटील कुटुंबीय आणि पाटील स्वतः त्या ठिकाणी होते. नाहीतर आजकाल समाजामध्ये साधा ग्रामपंचायतीचा सदस्य जरी उभा राहिला तरी त्याच्या डोक्यात एवढी हवा असते की तो राज्याचा मुख्यमंत्री झाल्यासारखा वागत असतो. पण असो, ह्या सर्व मंडळींनी ज्यांनी पाटील साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या खुर्चीची किमया, खुर्चीची उंची वाढवण्याचं त्या ठिकाणी काम केलं. सब गावचं नेतृत्व करत असताना, पंचायत समितीचं नेतृत्व करत असताना, जिल्हा परिषदेचं नेतृत्व करत असताना, कारखान्याचं नेतृत्व करत ज्या ज्या खुर्चीवरती ते बसले त्या खुर्चीची उंची नक्कीच त्यांनी त्या ठिकाणी वाढवलेली आहे. या विद्यालयाच्या निमित्ताने सकाळपासून ही सर्व मुलं या ठिकाणी बसले. अनेक उपक्रम या जाधव कुटुंबीय आणि या सर्व मंडळींनी या ठिकाणी घेतले. ही मुलं शालेय विद्यार्थी मला वाटतं बऱ्याच वेळापासून इथे बसली आहेत. आपण अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ह्या पूर्ण परिसरामध्ये मागच्या काही दिवसामध्ये वह्या वाटप त्या ठिकाणी केल्या होत्या. आजही जर माहीत असं ही सर्व मुले असते तर आज नक्की ह्या सर्व मुलांना आपल्याला आजच वह्या त्या ठिकाणी देता आल्या असत्या. पण मी एवढं नक्की सांगतो की आज संध्याकाळपर्यंत ह्या सर्व मुलांना या ठिकाणी वह्या पोहोचतील. आपण त्या वह्या त्या मुलांपर्यंत द्याव्या. माझे विद्यार्थी विद्यार्थ्यांना विनंती आहे की या ग्रामीण भागामध्ये आपण शिक्षण घेत असताना शहरी भागापेक्षा नक्कीच ह्या ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळं टॅलेंट, आणि मी नेहमी नेहमी सांगत असतो की हा ग्रामीण भागाचा नाशिक ह्या गावचा जो पट्टा आहे, देवळा असेल, चांदवड असेल, सटाणा आहे, कळवण आहे, ह्या संपूर्ण पट्ट्यामध्ये या मुलांमध्ये वेगळं टॅलेंट त्या ठिकाणी आहे. आणि जे मागच्या काही वर्षाचं आपण बघितलं असेल, सात आठ वर्षामध्ये I S असेल, I P S असेल, स्पर्धा परीक्षेचा जर निकाल पाहिला तर ह्या जिल्ह्यातून दरवर्षी एक ते दोन विद्यार्थी त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये पास पास होत असतात. त्यामुळे ह्या ठिकाणी असणारा शिक्षक वर्ग आहे जी काही मुलांची अभ्यास करून घेतोय, नक्की ह्या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये त्यांचं सुद्धा योगदान मोठं आहे. मी आज या आदरांच्या निमित्ताने माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि आमचे नेते शिंदे साहेब मी आदरांजली वाहतो.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.